युवराज काकडे या युवकाबद्दल मला जाणून घ्यायचे, कौटुंबिक पार्श्वभूमी असेल किंवा शिक्षणाबद्दल असेल.
माझं शिक्षण पहिली ते चौथीपर्यंत काकडे मळ्यातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं.
बर.
तर त्याच शाळेतले चौथीपर्यंतचे काही सवंगडी माझ्यासोबत पाचवी ते दहावी पर्यंतच्या बॅचला आले. पाचवी ते दहावी पर्यंतचं शिक्षण माझं थेऊरच्या चिंतामणी विद्यालयामध्ये झालं. त्या दरम्यानच्या काळामध्ये थेऊरला यशवंत सहकारी साखर कारखाना सुरू होता. त्यावेळी आमचे काही मित्र कंपनी नदीला जाणं किंवा शाळेच्या ग्राउंडवरती जाणं किंवा त्या कारखान्यात जाणं, कारखान्यात साखर कशी तयार होती हे बघणं, म्हणजे थोडेसे कुठलंही काम करत असताना ते सामाजिक कार्याचे गुण किंवा सामाजिक करत राहायचं ही पहिल्यापासून.
मित्रांसोबत काहीतरी करत राहायचं, हे
म्हणजे कारखान्यात साखर कशी होते असं वाटायचं की साखर ही डायरेक्टली कुठंतरी जसं आपल्या हा हा असं वाटायचं किंवा ऊस घातलं की ते येत, पण त्याची प्रक्रिया काय होते हे पहिल्यापासून एक आमच्या म्हणजे आवड पहिल्यापासून की काय होतं, कुठे गेल्यानंतर काय होईल, काय करायला पाहिजे, काय केल्यानंतर काय होतं, हे करत करत आमची दहावीची शाळा थेऊरच्या चिंतामणी विद्यालयामध्ये झाली.
ऊस घातला की साखरे दाणे बाहेर आले बाबा, उत्सुकता.
ज्यावेळी दहावी पास आउट झालो,
बरं, शाळेतला युवराजा हुशार होता का मग कशा बॅक बेंचर होता किंवा कशा प्रकार परफॉर्मन्स कसा होता?
शाळेतला युवराज हुशार होता. मला वाटतं मला चौथी पाचवी पर्यंत मी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पंच्याण्णवच्या रेंजमध्ये होतो.
क्या बात. हा
परंतु जसं समाजसेवा अंगात भिनली आणि ते भिनलेल्या समाजसेवेमुळे युवराज काकडे दहावी पर्यंत अगदी साठ टक्केवरती आला.
बर बर. म्हणजे कागदावरचा परफॉर्मन्स जरी कमी झाला तरी रस्त्यावरच्या कामाचा परफॉर्मन्स मात्र वाढत गेला.
हा, म्हणजे हेच मला सांगायचंय की जसं सामाजिक कार्याचं किंवा कुटुंबामध्ये थोडस कायम आलेले फोन, आलेली माणसं, व्याकुळ भावनेने आलेली लोक, हे बघता बघता असे वाटायचं की आपणही कुठेतरी याच्यामध्ये गेलं पाहिजे. त्यावेळी आमचं खत औषध बी बियाण्यांचं दुकान होतं, त्याचं नाव होतं मे विशाल शेती भांडार. आणि या विशाल शेती भांडारमध्ये शेतकरी यायचे, शेतकऱ्यांच्या अडचणी सांगायचे आणि या अडचणीत एक भावना निर्माण झाली की बाबा आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपण ते दिलं पाहिजे. जसं वडील वडिलांच्या पावलावरती वडील त्यांच्या पद्धतीने काम करतात, तर आपणही त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून याच्यामध्ये काम केलं पाहिजे, असं मला सातवी आठवी पासून थोडंसं मला त्या गोष्टी जाणवायला लागल्या.
म्हणजे जशी समज आली तस तसे लोकांची समस्या ऐकणं, त्याबद्दल संवेदनशीलता किंवा आपण काय करू शकतो का बाबा याची तळमळ सुरू झाली.
हो.